नवी मुंबई जिल्हाध्यक्ष माजी आमदार संदीप नाईक यांनी बेलापूर विधानसभेमध्ये ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना मोफत शैक्षणिक साहित्यांचे वाटप आणि एक झाड आईसाठी हा अभिनव उपक्रम राबवत विरोधकांना सडेतोड उत्तर दिले. नाईक हे विरोधकांच्या टीकेला आपल्या कामाने उत्तर देत असतात, म्हणूनच विरोधकांची टीका, करण्यात आलेली निंदा, त्यांच्याकडून नागरिकांना मिळत असलेली वागणूक व त्यांच्याकडून करण्यात आलेली गरज नसलेली कामे या सगळ्यांचा समाचार यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी घेतलाय. सामान्य जनतेला अपमानास्पद वागणूक देणाऱ्यांना जनताच त्यांची जागा दाखवेल असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. त्यासोबतच ज्या ज्या वेळी दिवाळे गावातील ग्रामस्थांवर अन्याय होईल त्यावेळी संदीप नाईक त्यांच्यासोबत असेल असे देखील मत त्यांनी व्यक्त केले.
या नवी मुंबई शहरामध्ये काम करत असताना आदरणीय गणेशजी नाईक साहेबांचे आम्हा सर्व कार्यकर्त्यांना संस्कार आहेत की आपण समाजाला जे हवं आहे त्या पद्धतीचं काम आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, ज्येष्ठांचा सन्मान केला पाहिजे, सर्व समाजातील घटकांना आपण चांगली वागणूक दिली पाहिजे. एखाद्याच्याबद्दल द्वेष भावना, एखाद्याचा अपमान करणं, अवमान करणं, त्याला अपशब्द देणं हे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये नाही आहे. त्यामुळे प्रत्येकाचा सन्मान करत आपण आपली वाटचाल पुढे नेली पाहिजे आणि आपण आलेल्याला एक सन्मानाची वागणूक दिली पाहिजे. जे व्यक्ती लोकांना, नागरिकांना, पदाधिकाऱ्यांना अपमानाची वागणूक देतात त्यांना त्यांची त्यांची जागा त्यांना हे लोक दाखवत असतात. त्यामुळे आणि ही गोष्ट खरी आहे की आपण एखाद्या कार्यकर्त्याला किंवा एखाद्या माणसाला एखादं काम नाही केलं तरी चालतं, परंतु त्याला जर वापरलेले अपशब्द किंवा दिलेली चुकीची वागणूक ही त्या माणसाच्या, व्यक्तीच्या ही मनामध्ये बिंबत असते आणि तो व्यक्तीचा स्वभाव त्या माध्यमातून समाजाला कळत असतो. आणि देवाळ्या गावातली सगळे नागरिक स्मार्टच आहेत. म्हणजे नवी मुंबईच्या शहरामध्ये जर राहत असताना हे वाढणारं शहर आणि या शहराच्या एकदम किनाऱ्याला असलेलं हे गाव, त्यामुळे या गावाचा अनुभव मोठा आहे. म्हणजे आजचं नाही, म्हणजे हा खूप जुना इतिहास या गावाला आहे. त्यामुळे ह्या प्राचीन काळापासून हे गाव स्मार्ट आहे आणि कोणी काही बोलल्यानंतर जर कोणाला वाटत असेल आमचं काम थांबेल तर तो गैरसमज आहे. आम्ही अजून जोमानं काम करण्याकरता त्या ठिकाणी प्रत्येकानं केलेली निंदा, टीका ही अजून सकारात्मक काम करण्याची ऊर्जा ही माझ्यासारख्या एका तरुणाला नेहमीच मिळत असते. आणि टीका किंवा निंदेचं घर असावं शेजारी. आपण जेव्हा एखाद्याने निंदा केली आणि ती समाज उपयोगी कार्यक्रमाकरता असेल, ज्येष्ठ नागरिकांच्या विषयी असेल, इतर विषय असेल, तर मग नक्कीच मग त्यामध्ये अजून जोमानं काम करण्याची गरज आहे. कारण आपण जे काम करतोय ते बरोबर आहे ह्याचे संकेत कुठेतरी अनुषंगानं मिळत असतात. जेव्हा आम्ही विविध नागरिकांशी संवाद साधला, विविध ठिकाणी गेलो, तेव्हा नेमकं विकास कशा करता, एखादं नुसतं बजेट आणणं, एखादं काम करणं आणि त्याचा उपयोगच काही न होणं, तर ते त्या गोष्टीचं काही म्हणजे अर्थ नाही. म्हणजे मी 100 कोटीचं काम केलं परंतु त्याचा उपयोग हा पाच लोकांना पण झाला नाही, तर त्या कामाची काहीही म्हणजे त्या ठिकाणी म्हणजे काहीतरी बडेजाव करण्याचं निरर्थक ती गोष्ट असेल. त्यामुळे ह्या गावातल्या सर्व नागरिकांच्या भावनांशी आम्ही सोबत आहोत. ज्या ठिकाणी या देवाळ्याच्या गावातल्या लोकांवर अन्याय होईल त्यावेळेस संदीप नाईक त्यांच्यासोबत असेल.